जसे दिव्याविना वातीला आणि वातीविना दिवाला पर्याय नसतो, त्याचप्रमाणे शेती कामासाठी शेतकऱ्याला बैलाविना आणि शेतीला देखील शेतकऱ्याविना पर्याय नसतो. त्याचप्रमाणे आज आपण दरवर्षी ज्या पद्धतीनं बैलपोळा हा सण साजरा करतो, जसा की बळीराजाचा हा सगळ्यात महत्त्वाचा सण मानला जातो, तो सण आज दिवशी आपण साजरा करतो आपण. आणि माझ्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया या सणाचं महत्त्व काय असतं आणि त्यांच्या दृष्टीने हा सण कशा पद्धतीने साजरा केला पाहिजे आणि आता ते करत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव पूर्ण सांगा आणि गावाचं नाव.
माझे नाव गणेश कुशाबा शिंदे, राहणार शिंदेफळ, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
हा जो बैलपोळा सण आपण साजरा करतो दरवर्षी, भारताच्या संस्कृतीमधला सगळ्यात महत्त्वाचा हा शेतकऱ्यांचा सण आपण मानतो, बरोबर आहे? ह्या सणाची नेमकी सुरुवात कशी होते आणि कधीपासून होते?
पोळ्याच्या म्हणजे श्रावणी अमावस्येच्या दक्ष अमावस्येच्या आदल्या दिवशीपासून पोळ्याला सुरुवात होते. त्यामध्ये बैलाला आदल्या दिवशी स्नान घालून संध्याकाळी त्याच्या खांदामांडी दिल्या जाते. खांदामांडीमध्ये त्याच्या खांद्याला दही आणि हळदीचा लेप दिला जातो आणि शिंगाला तेल लावून सुवासिनी त्याची यथोचित पूरीचा नैवेद्य देतात. आणि दुसऱ्या दिवशी पोळ्याच्या दिवशी परत सकाळी स्नान झाल्याच्या नंतर दिवसभरामध्ये त्याचं चारा वैरण वगैरे व्यवस्थित करून दुपारच्या सत्रामध्ये लगेच त्याची रंगरंगोटीला सुरुवात होते. अनेक रंग रंगवून त्याला वेगवेगळ्या पद्धतीने रंगवून त्याची संध्याकाळच्या वेळेला पूर्ण गावामध्ये मिरवणूक होते. मिरवणूक झाल्याच्यानंतर सुवासिनी त्याला पुरणपोळीचा नैवेद्य देतात. पुरणपोळीचा नैवेद्य झाल्याच्यानंतर त्याची विश्रांतीच असते आणि दुसऱ्या दिवशी पाडवा असतो. पाडव्याच्या दिवशी सुद्धा काही वेळेला पूजन त्याचे होते.
नेमका आपण जो बळीराजाचा बैलपोळा हा सण साजरा करतो, पोळ्याच्या दिवशी नेमकी तुमच्या घरातील परिस्थिती काय असते आणि हा बैल तुम्ही जेव्हा गावामध्ये घेऊन जाता तेव्हा नेमकं कशा कशा पद्धतीनं करतात, काय काय केलं जातं, त्याबाबत काय सांगा?
पोळ्याचा दिवस हा अतिशय आनंदाने जातो आणि त्या दिवशी दिवस सुद्धा हा कमी वेळेत पूर्ण चालला जातो. कारण घरामध्ये सकाळीच उठल्याच्या नंतर सगळी धावपळ फक्त बैलांची पूजा करायची आहे, बैलांची सजावट करायची आहे, बैलांना स्नान घालायचे आहे. मग दुपारच्या सत्रामध्ये त्यांचं सगळं कलरिंग झाल्याच्या नंतर गावामध्ये ज्यावेळेस मिरवणुकी जातात, सगळ्या घरातल्या लहान मुलांची सुद्धा वर्दळ असते, त्यांना सुद्धा बैलधाऱ्यांची हौस असते, रंगवायची हौस असते. ते सगळे इकडे तिकडे बघून पळत असतात. मला असं रंगवायचं आहे, मला तसं रंगवायचं आहे, अशी पेंटिंग करायची आहे. या वर्दळीमध्ये सगळे धावपळ करून चिल्ले पिल्ले सुद्धा आपल्या सर्जा राजाला गावात नेण्याची वाट पाहत घेऊन जाण्याची आग्रह करतात. आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये लगेच गावामध्ये मिरवणूक असते. मिरवणूक झाल्याच्या नंतर वेशीच्या तोरणापासून त्याची सुरुवात होते आणि देवाचं दर्शन झाल्याच्या नंतर लगेच त्यांना तिथं नैवेद्य असतो. नैवेद्य झाल्याच्या नंतर घरचा नैवेद्य दिल्याच्या नंतर त्यांची विश्रांती होते.
धन्यवाद. खूप छान प्रकारे तुम्ही पोळ्याच्या दिवसाबाबत मला सांगितलं. आता माझे काही दुसरे प्रश्न तुम्हाला आहेत. जसं की आपण साधारणतः बघतो की ज्यावेळेस पोळा असतो आणि पोळ्याला बैलांच्या शिंगाला साधारणतः बऱ्याच ठिकाणी तिरंगा कलर दिला जातो, याचा नेमकं तुम्ही काय सांगाल?
आपल्या खरं म्हणजे तिरंगा हा आपला हृदयापासून जोपासणारा आपण सगळेच भारतीय जन आहोत. भारतीय संस्कृतीचे सण, वार, तिथी किंवा जे स्वातंत्र्य दिनाचे उत्सव आहे, त्याच माध्यमातून आपण जे ती जनजागृती व्हावी, इतरांनाही आपल्या देशाचा स्वाभिमान बाळगावा, त्यानुसार आपण हा तिरंगा कलर बैलांना देऊन आपण त्याचा एक स्वाभिमान व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश आहे. मग त्या कृषी प्रधानामध्ये ज्यावेळेस सांगितलं जातं की लाल रंग हा क्रांतीचा आहे, पांढरा हा शांतीचा आहे आणि हिरवा हा हरत म्हणजे हिरवा रंग हा हरित फुलोरीचा आहे. या पद्धतीने सुद्धा तिची एक मोठी जोपासना होते आणि सगळ्यात मोठा आनंद देऊन हा सण जातो.
म्हणजे आपण जेव्हा आपल्या संस्कृतीमध्ये विविध प्रकारचे सण साजरे करतो, तर हे सण साजरे करत असताना कुठंतरी आपण आपल्या राष्ट्रा प्रती कुठेतरी एकरूप आहोत याची देखील भावना या सणावरनं मला असं वाटतं साधारणतः व्यक्त होत असेल, असं तुम्हाला वाटतं का?
हो, अतिशय अतिशय महत्वाचा मुद्दा आहे हा, की भारतीय संस्कृतीचे सण, वार, संस्कार, संस्कृती ही जोपासावी. जे सणवार हे सण हे सगळे जोपासून इतर पुढील पिढीला मार्गदर्शन व्हावं यासाठीच हे सगळे कृत्य आपण सगळ्यांनी जोपासले पाहिजे. आणि पशु विषयी आपली ही कृतज्ञता या पोळ्याच्या दिवशी अतिशय महत्वाची दिली गेली पाहिजे.
खूप छान तुम्ही मला माहिती देत आहे. आणि जो मुद्दा आता तुम्ही मला सांगितला की एक शेतकरी देखील शेती करत असताना का होत नाही, कुठंतरी देशाविषयी त्याच्या मनात सद्भावना आहे, प्रेम आहे, ते व्यक्त करताना तो पोळ्याच्या निमित्ताने का होत नाही कुठेतरी आपल्याला व्यक्त करताना दिसत आहे. दुसरा भाग की तुम्ही बैल रंगवत असताना त्यांना मेहंदीने रंगवले आणि त्यांच्या भागावरती श्री विठ्ठल असं नाव टाकलं. आता सगळ्यांनाच माहिती साधारणतः श्री विठ्ठलाचा महिमा काय सगळ्या लोकांना माहितीच आहे. तुम्ही नेमकं श्री विठ्ठल नाव टाकले, याबाबत नेमकं तुम्ही काय सांगाल?
कारण विठ्ठल आमचे जीवन, अगम निगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा. ज्या वेळेस कुठेही जगामध्ये ज्याला विश्रांती मिळत नाही तो एकमेव म्हणजे पांडुरंग विसावा आहे. म्हणून मी त्याची उपासना करतो आणि पांडुरंगाची भक्ती सुद्धा आदराने तुमच्या पुढे ठेवतो.
धन्यवाद.